मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनानंतर काढलेल्या हैदराबाद गॅझेटच्या जी आरवर अनेक जण शंका उपस्थित करत आहेत. chhagan bhujbal याविरोधात कोर्टातही जाणार आहेत. यावरच प्रतिक्रिया देताना जरांगे पाटलांनी एक वक्तव्य केलं. ते म्हणाले की maratha आरक्षणाच्या विरोधात गेलात तर obc आरक्षणात एकोणीसशे चौऱ्याण्णव साली घुसखोरी केलेल्या सोळा टक्केवाल्यांच्या विरोधात आम्ही जाऊ. आता jarange patil उल्लेख करत असलेला हा एकोणीसशे चौऱ्याण्णवचा GR काय आहे? या जी आरमुळे शरद पवारांवर टीका का होते? याचीच संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओत घेणार आहोत. नमस्कार मंडळी, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय आपलं युट्यूब चॅनल maharashtra katta. सन एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये मोरारजी देसाई सरकारच्या काळात बी पी मंडल यांच्या अध्यक्षतेखाली आयोगाची स्थापना झाली. त्यालाच Mandal Aayog म्हणतात. एकोणीसशे ऐंशी साली या आयोगाने दिलेल्या अहवालात देशात तीन हजार सातशे त्रेचाळीस जाती ओबीसीमध्ये असल्याचा आणि त्यांचं लोकसंख्येतील प्रमाण हे बावन्न टक्के असल्याचा अहवाल दिला, ज्यामध्ये या इतर मागासवर्ग घटकाला सत्तावीस टक्के आरक्षण द्यावे ही शिफारस केली. एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे नव्वद या दहा वर्षात काँग्रेस सरकारने या शिफारसी लागू करण्यास टाळाटाळ केली. परंतु एकोणीसशे नव्वद साली सत्तेवर आलेल्या जनता दलाचे पंतप्रधान व्ही पी सिंह यांनी आयोगाची अंमलबजावणी केली. खुल्या प्रवर्गातील विद्यार्थ्यांनी याला विरोध केला, मात्र हळूहळू सर्वांचा विरोध मावळला. शेवटी सुप्रीम कोर्टानेही obc आरक्षणावर मोहर लावली. देशातील सर्व राज्यांना मंडल आयोगाच्या शिफारसींची अंमलबजावणी करण्याचे आदेश केंद्राने दिले. महाराष्ट्र हे पहिलं राज्य होतं ज्याने मंडल आयोगाच्या शिफारसींची अंमलबजावणी केली. आता येऊया तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासनाने काढलेल्या जी आरवर. त्यावेळी मुख्यमंत्री होते sharad Pawar. या जी आरमध्ये राज्यात असलेले एकूण चौतीस टक्के आरक्षण सोळा टक्क्यांनी वाढवण्यात आल्याचा निर्णय घेतला होता. यामुळे राज्यात असलेल्या पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा पूर्ण झाली. आता टिकणारं आरक्षण maratha समाजाला द्यायचं असेल तर घटना दुरुस्ती करावी लागेल. त्यामुळे अनेक जण तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवारांवर maratha समाजाचा विचार न करता त्यांनी आरक्षण सोळा टक्क्यांनी वाढवलं अशी टीका करतात. भाजपही शरद पवारांवर टीका करताना याचाच आधार घेतो. पण प्रत्यक्षात पवारांनी सत्तावीस टक्के असणाऱ्या मंडल आयोगाच्या शिफारसीची अंमलबजावणी केली आहे. त्यांच्या हातात अंमलबजावणी करण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता असं मत chhagan bhujbal यांनी एका मुलाखतीत मांडलं होतं. आता हा GR लागू होण्यापूर्वी राज्यात असणारं आरक्षण किती होतं आणि नंतर किती झालं यावर एक नजर टाकूया. तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णवचा हा GR लागू होण्यापूर्वी राज्यात अनुसूचित जाती म्हणजे एस सी साठी होतं तेरा टक्के आरक्षण, अनुसूचित जमाती म्हणजेच एस टी साठी होतं सात टक्के आरक्षण, विमुक्त जाती आणि जमाती आणि भटक्या जमातींना होतं चार टक्के आरक्षण आणि इतर मागासवर्ग म्हणजेच ओबीसींना होतं दहा टक्के आरक्षण, म्हणजेच एकूण चौतीस टक्के. हा तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णवचा GR लागू झाल्यानंतर एस सी आणि एस टीचं असणारं तेरा आणि सात टक्के आरक्षण तसंच राहील, पण भटक्या विमुक्त जाती जमाती आणि obc यांचं मिळून असणारं चौदा टक्के आरक्षण वाढून झालं तीस टक्के, म्हणजेच सोळा टक्के आरक्षणात वाढ करण्यात आली. यामुळेच एकूण चौतीस टक्के असणारं आरक्षण आता झालं पन्नास टक्के. manoj jarange patil यांच्या मते एकोणीसशे चौऱ्याण्णव सालच्या या वाढलेल्या जी आरमुळेच मराठ्यांवर अन्याय झाला. तथापि त्यांनी भाजप किंवा इतरांसारखी शरद पवारांवर टीका केली नाही. पण जर कोणी maratha आरक्षणाच्या विरोधात कोर्टात गेलं तर ह्या obc आरक्षणात वाढवलेल्या सोळा टक्के आरक्षणाच्या विरोधात कोर्टात जाण्याचा इशारा त्यांनी दिला. दरम्यान मध्यंतरी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाने राज्यात मंडल यात्रा काढल्याने सर्वांच्या भुवया उंचावल्या होत्या. भाजपचा डीएनए हा obc आहे असा सांगणाऱ्या भाजपला किंबहुना त्यांच्या obc वोटरला चुचकारण्याचा प्रयत्न यावेळी शरद पवारांनी केला होता. या यात्रेत त्यांनी कशा प्रकारे मंडल आयोगाच्या शिफारसी महाराष्ट्रात लागू केल्या आणि ओबीसींना एकूण तीस टक्के आरक्षण मिळवून दिल्याने त्यांना शिक्षणात आणि नोकरीत कसा फायदा झाला हे सांगण्याचा प्रयत्न केला. सोबतच जेव्हा मंडल आयोगासाठी आंदोलन होत होतं आणि त्याच्या विरोधात भाजप कमंडल यात्रा काढत होतं आणि obc आरक्षण तसेच मंडल आयोगाला विरोध करत होतं हेही सांगण्याचा प्रयत्न त्यांनी या यात्रेतून केला होता. Maratha आरक्षणाच्या मुंबई आंदोलनात यावेळी त्यांच्या या मंडल यात्रेवरही सोशल मीडियावर टीका होताना पाहायला मिळाली होती. कारण होतं त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात निघालेला हा ओबीसीच्या सोळा टक्के आरक्षण वाढीचा GR. मंडळी, तुमचं या सगळ्यावर काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी maharashtra katta या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.